पैठण येथे राष्ट्रीय संत वैकुंठवासी भानुदास महाराज यांची पाचशे बारावी पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात साजरी. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील भूमिपुत्र राष्ट्रीय संत वैकुंठवासी भानुदास महाराज कुलकर्णी उर्फ गोसावी यांची पाचशे बारावी पुण्यतिथी आषाढी शुद्ध चतुर्दशी शुभपर्वावर दिनांक नऊ बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात गावातील नाथ मंदिरात साजरी करण्यात आली. यावेळी भक्तांनी भानुदास महाराज यांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करून त्यांचा जय जयकार देखील केला. संत भानुदास महाराजांनी कृष्णदेवराया राजांनी कर्नाटकातील अनागोंदीला पांडुरंगाची मूर्ती नेली होती. त्या पांडुरंगाची मूर्ती भानुदास महाराजांनी वयाच्या अठ्ठा अठ्ठावन्नाव्या वर्षी इसवी सन पंधराशे सहामध्ये पुन्हा महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरमध्ये आणून त्याची पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली होती. गावातील नाथ मंदिरातील भानुदास महाराजांच्या मूर्तीचा महाभिषेक पुरोहित बाळासाहेब उपाध्ये, रवींद्र साडजोशी यांच्या मंत्रघोषात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रल्हाद चरण, माधव भालेराव, रवींद्र पांडव, अशोक कुलकर्णी, दिनेक दिनेश पारीख, प्रसाद ख्रिस्ती, अमोल कुलकर्णी, बंडेराव जोशी, बनशी चावक, शहादेव लोहारे, विष्णू ढवळे, श्रीरंग मडके, विठ्ठल खरात, महेश मडके, विजय शिवपुरी, भक्ती कुलकर्णी, माधुरी पांडव, सुनीता वैद्य, जयश्री कुलकर्णी, नीला पाटील, उषा वावधने, वैशाली पाटील, पूजा जाधव, जयश्री मडके आदींनी परिश्रम घेतले. यावेळी महिलांनी भजने, भारुडे, भावगीते गायली. पंढरपूर येथील भानुदास महाराजांनी रुक्मिणी पांडुरंगाच्या मुख्य मंदिर परिसरात देह ठेवला होता. संत एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज होते. भानुदास महाराजांचा जन्म शके तेराशे सत्तर इसवी सन चौदाशे अठ्ठेचाळीस. भानुदास महाराजांनी कर्नाटकातून पांडुरंगाची मूर्ती पंढरपुरास आणली. शके चौदाशे अठ्ठावीस इसवी सन पंधराशे सहा. भानुदास महाराजांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपला देह पांडुरंगाच्या मंदिरात ठेवला. पांडुरंग येथील पंढरपूर येथील मुख्य पांडुरंग मंदिरात ही भानुदास महाराजांच्या समाधीची पूजा अर्चा रूढी परंपरा व प्रथेनुसार नाथवंशजांनी करून पुण्यतिथी उत्सव मोठ्या थाटात साजरा केला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.